Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो एकतीस अठरा, अशोक लेलँड आयशर दहा एकोणसाठ, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: शंभर टक्के विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, पीयूसी, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट. नवरात्र महोत्सवानिमित्त तुळजापूरकडे जाणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या पार्श्वभूमीवर वाहतुकीतील शिस्त राखण्यासाठी सोलापूर शहर वाहतूक शाखेच्या वतीनं तुळजापूर नाक्यावर विशेष नाकाबंदी करून बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली. वाहतूक पोलिसांनी दुचाकीस्वारांना हेल्मेट न घालणे, बेशिस्त वाहन चालवणे अशा विविध नियमभंग प्रकरणांवर दंडात्मक कारवाई केली आहे. नवरात्र काळात अपघात टाळण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ही मोहीम सुरू ठेवण्यात येणार असून वाहनधारकांनी वाहतुकीचे नियम पाळावे असे आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले आहे.
शेजारी अ, धाराशिवमध्ये आई तुळजाभवानी मंदिरात जाणारे जे अ, युवक आहे अ, ते भाविक आता मोटरसायकलने इथून अ, जात आहेत. ते सर्वांना आव्हान आहे, आपण मोटर वाहन कायद्याचे पालन करावे. जाताना आपण आपलं स्वतःच्या आणि इतर रोड युजर्सच्या अ, जीवाबद्दल काळजी घ्यावे. आपण ट्रिपल सीट जाणे किंवा रॅश ड्रायव्हिंग करणे अशा गोष्टी करू नये. अशा केलं तर अ, पोलीस विभागाकडून कठोर कारवाई करण्यात येईल. हे आपलं स्वतःच्या फक्त नाही आहे, इतर जे रोड युजर्स आहेत त्यांच्याही जीवाला धोका देणारे अ, प्रकार आहेत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, योग्य पद्धतीने आपण काळजी घेऊन मोटर वाहन कायद्याचे पालन करून आपण आपलं धर्मस्थळाच्या ठिकाणी जावे. अ, विनाकारण अ, मोठ्या आवाजाने हॉर्न वाजवणे किंवा ट्रिपल सीटने अ, चालवणे हे गोष्ट टाळावे. धन्यवाद.
Thank you.